भरधाव वेगातील दुचाकी दुभाजकावर धडकून भीषण अपघात झाला. यामध्ये वडील जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला, तर मुलगा गंभीररित्या जखमी झाल्याची घटना आर्णी येथे घडली. प्रमोद अमृत पंचभाई असे मृताचे तर शिवांश प्रमोद पंचभाई दोघेही राहणार जवळा असे गंभीर जखमीचे नाव आहे. प्रमोद हे कामानिमित्त आर्णी येथे गेले होते. यावेळी त्यांच्यासोबत 5 वर्षाचा मुलगाही सोबत होता. दरम्यान सर्व कामं आटपून ते आर्णीवरून जवळा येथे परत जात होते. मात्र घरी पोहोचण्यापूर्वीच काळाने घात केला. प्रमोद पंचभाई यांचे आर्णी शहरानजीक असलेल्या पेंटर बाबा दरगाह परिसरात दुचाकीवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे त्यांची दुचाकी नागपूर तुळजापूर महामार्गाच्या दुभाजकाला धडकून भीषण अपघात झाला. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगा गंभीररित्या जखमी झाला. त्याला उपचारार्थ शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. पुढील तपास आर्णी पोलीस करीत आहे.